नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो हॉटेल जरंडेश्वरला, जे की आहे सातारा लोणंद रोडवरती आरफळ फाट्यावरती आहे. म्हणजे साताऱ्यापासून निघालो तर एक 7-8 किलोमीटर अंतरावर डाव्या साईडला हे हॉटेल आहे. हॉटेलची टेस्ट एक नंबर आहे, ही बघायसाठी आपण आलोय. आपण आलोय कोरेगाववरनं, एक 25-30 किलोमीटर अंतर क्रॉस करून आलोय, कारण यांच्या रील्स वगैरे खूप व्हायरल, दणादण नुसत्या व्हायरल होत होत्या, त्या बघायसाठी आज आलोय. तर चला त्यांची टेस्ट बी सांगतो आणि क्वालिटी पण सांगतो. चला. तर मित्रांनो, आता आपण बाहेरून हॉटेल बघितलं तर बाहेरून कसा एकदम गावाकडचा फील आहे का नाही, झाडं बिडं एक नंबर. तर आपले स्वप्नील दादा आहेत, तर हे सगळं हॉटेलचे सर्वे सर्व आहेत. तर आपण ह्यांच्याकडे आलोय, तर कशासाठी आलोय म्हणजे आपण कोरेगाववरून इकडं आलोय, तर का तर ह्यांची क्वालिटी आपण रील्स वगैरे नाव इतकं भयान ऐकून होतो ना, अगदी कोरेगाववरून माणसं इथपर्यंत येतात. कोरेगावपासून अगदी हे 25 ते 30 किलोमीटर, तर इतक्या लांबून लोक येतात, ते बघायसाठी आज आपण इकडे इतक्या लांब आलेलो आहे. तर ह्यांना विचारूया की आपलं काय हॉटेल म्हणजे असं की एवढ्या लांबून आम्हाला यायला लागलं, एवढ्या लांब.
गेले 5 ते 6 वर्षापासून आपण हॉटेल चालवतो. पण 5 ते 6 वर्ष झालं आपण तीच क्वालिटी आणि तीच क्वांटिटी देतो.
वा, एक नंबर.
आणि कस्टमर घरी जसं ज्याप्रमाणे जेवतं त्याप्रमाणे आपण त्यांना आग्रहाने वाढतो आणि प्रत्येक टेबलला जाऊन विचारपूस करतो, सर जेवण ओके आहे का?
म्हणजे हे स्वतः म्हणजे अगदी घरच्यांसारखी स्वतः काळजी घेतात ग्राहकाची, काय कमी जास्त आहे का, म्हणजे स्वतःच्या अगदी स्टाफ पर्यंत असलं एक नंबर आहे ना, एकदम घरच्यासारखं की घ्या काका घ्या मामा. मी आता बघितलं एक नंबर स्टाफ आहे, स्टाफचा तर विषयच नाही. तर आता आपण एवढ्या लांब आलेलो आहे, तर ह्यांचं किचन सगळ्या डिशेस वगैरे बघूया.
आणि आता आपण फॅमिलीसाठी खास स्वतंत्र बैठक व्यवस्था आधीपासून मागच्या हॉलमध्ये होती, तरी पण ओपन लॉन तयार केलेलं आहे, या तुम्हाला दाखवतो.
चला बघ. बघा की इथं नवीन यांनी स्वतंत्र बैठक व्यवस्था फॅमिलीसाठी बनवलेली आहे. तर चला तुम्हाला नीट दाखवतो सिनेमॅटिक शॉट.
तर आपल्या हॉटेलमध्ये काय असं एक नंबर कोणत्या गोष्टी?
नॉनव्हेजमध्ये.
नॉन व्हेज, व्हेज काय असं?
नॉनव्हेजमध्ये आता आपण लेटेस्ट चालू केली बघा चिकन रान थाळी. त्याला इतका चांगला प्रतिसाद मिळाला आहे, एक नंबर प्रतिसाद मिळाला.
बर. हा हा. आम्ही त्याचंच नाव ऐकून एवढ्या लांब आलो.
रील बघितली असेल तुम्ही,
हो, रील बघितली.
या दाखवतो तुम्हाला.
चला.
कसं आहे ओरिजिनल आळणी सूप?
नाद खुळा आहे मित्रांनो, कसं आहे आळणी सूप?
कसा आहे तांबडा रस्सा?
एक नंबर आहे. आपण एवढा मोठा टोप संपणार का?
तर तासाभरात बुकना होतोय बघा, दुसरा मारायला लागतोय.
कसं आहे? साहेब.
जंगेश्वर होटल का शाही पनीर.
या स्पेशल रानसाठी चिकन रानसाठी बनवलेली भट्टी. यात at a time one time 8 ते 9 रान एकदम बसू शकता, बघू शकता तुम्ही.
हे कोशिंबीर, हे सुक्क चिकन, हे वजरी फ्राय, हे रस्सा अंडी,
तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा, हे आळणी सूप, हे आळणी भात, हे बॉईल अंडा बॉईल आणि आमचं स्पेशल चिकन रान आणि सोलकढी, स्पेशल डिश सोलकढी.
सुट्ट लावली
बटर डाल दे, बटर डाल, बटर डाल, बटर डाल पहिला.
मित्रांनो, तर हॉटेल जरंडेश्वरची स्पेशल चिकन रान थाळी आपण बघितलेली आहे. काहीतरी 1199 रुपयाची ही थाळी आहे. बघायला कसली थाळी आणि भरगच्च 4 जणांसाठीच आहे, पण 4 ते 5 जण आरामशीर उठणारच आहे. कसली एक नंबर थाळी आहे, बघा जरा, तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय मी. एवढी फुल थाळी आज पण अख्ख्या साताऱ्यात कुठं नाही. तरी म्हणलं हॉटेल जरंडेश्वरची चर्चा काय आहे?
उत्तम चव हीच आमची ओळख. तर मित्रांनो, ही आहे आपली लेग पीस थाळी आणि ही आहे स्पेशल चिकन थाळी. लेग पीस थाळीमध्ये सोलकढी, आळणी सूप, अंडा मसाला, तांबडा रस्सा आणि चिकन फ्राय लेग पीस आणि रोटी राईस अनलिमिटेड. आणि ही आहे आपली स्पेशल चिकन थाळी. स्पेशल चिकन थाळीमध्ये सोलकढी, आळणी सूप, अंडा मसाला, सुक्का चिकन फ्राय, वजरी फ्राय, बिर्याणी राईस, रोटी राईस रस्सा अनलिमिटेड.
बरं, आम्हाला काय लावताय स्पेशल आपण?
तुम्ही बसा, तुम्हाला स्पेशल चिकन थाळी लावतो.
बरं, ठीक आहे, चालेल. हे बघा लावले
ही बघा स्पेशल चिकन थाळी.
मित्रांनो, तर आपण हॉटेल जरंडेश्वरची स्पेशल चिकन थाळी घेतली. तर आता तिची चव तुम्हाला सांगतो. हे आपण चमच्यानं काय पेत नाही, तुम्हाला माहिती. एक नंबर, एकदम ओरिजिनल ओरिजिनल आळणी सूप आहे, नादच नाही करायचा. एक नंबर खट्ट माल आहे. आता आपण तांबडा रस्सा टेस्ट करू. बा कसा कट आहे, एकदम झणझणीत आहे बरं का. मित्रांनो, ही सुक्याची क्वालिटी बाय कसं शिजलंय, एक नंबर. असली क्वालिटी आहे का कुठं अख्ख्या साताऱ्यात? हा, ओरिजिनल एकदम फ्रेश चिकन आहे. आता बघा कसं पांढरे, फ्रेश माल आहे. नाद विषय. सातारकरांनो, सातारपासून फक्त 7 किलोमीटर आहे लोणंद रस्त्याला आरफळ फाट्यावर. तुम्हाला एकदा चव घ्यायला यायला लागतंय बरं का, नाहीतर का चुकतंय तुमचं, कुठल्या दुसऱ्या हॉटेलला जाऊ नका. माल एकदम एक नंबर, चवीचा आहे ना, नादच खोळा. मित्रांनो, तर ही स्पेशल वजडी आपण आता ही मार्केटमध्ये चालू आहे, थाळीची सिस्टीम चालू आहे, पण मी कुठंच एवढ्या व्हिडिओ केल्या पण कुठंच मला थाळीमध्ये वजडी नाही भेटली. तर आपण वजडी टेस्ट करूया.
एक नंबर आहे बरं का, चवीचा नादच नाही बरं का, विषय हार्ड आहे. हे अंड बघू कसं आहे. एक नंबर, मन तृप्त झालं. नाद्या बाद थाळी.
बाय, काय तू रोटी राईस?
नाही नाही.
आपल्या हॉटेलला आलं अजिबात नाही, पोट भरून खायचं.
अहो, असली क्वालिटी, इतकं खाल्लं, चार रोट्या खाल्ल्या आता.
अजून खायचं, आम्हाला खाणारी माणसं आवडतात.
अहो, लय एक नंबर चव बरं का, विषय नाही, टॉप क्वालिटी, एक नंबर विषय झाला.